आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या आमच्या बांधकाम कामगारांच्या पदरात कशा पडतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि जे आम्ही मंजूर केल्यानंतर जे एजंटगिरी फोफावलेली आहे, स्वतःचा संसार चालवायसाठी जे काही लोक काम करत आहेत, ही एजंटगिरी थांबवायसाठी गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन यांचा
निगवे शाखेतील सर्व बांधकाम कामगारांना कळवण्यात येते की आपण आपल्या शाखेतील सर्व आणि गावातील सर्व लालबावटा बांधकाम व्यवसाय कामगार संघटना करवीर तालुका यांच्या वतीने 21 ऑगस्ट रोजी विराट मोर्चाच्या मागण्यांसाठी आपण निगवे गावच्या निगवेच्या बांधकाम कामगारांना आवाहन करतो की त्यांनी आपल्या निगवे गावातील शाखेतील सर्व बांधकाम कामगार 21 ऑगस्ट रोजी दसरा चौक येथे असंख्य संख्येने हजेरी लावून आपल्या विराट मोर्चाला हजर राहायचं आहे.
मागण्या काय काय आहेत ते सांगा.
आपल्या मोर्चाच्या मागण्या आहेत, दिवाळीसाठी 20,000 रुपये बांधकाम कामगारांना बोनस द्या, दवाखान्यासाठी आई वडील यांचा समावेश करावा, मुलांच्या शिष्यवृत्तीसाठी स्लॉट नेहमी चालू करावा, 60 वर्षावरील बांधकाम कामगारांना पेन्शन चालू करावी, शिष्यवृत्तीतील जाचक अटी रद्द करा व घरासाठी 5 लाख रुपये द्या आणि आपल्या नोंदणीत व नूतनीकरण बांधकाम कामगारांना सरसकट संसार सर द्या. अशा या सर्व मागण्या घेऊन आपण 21 ऑगस्टला दसरा चौकमधून कामगार आयुक्त कार्यालयावर निघणार आहोत. आणि आपल्या निगवे कार्यालयाशी नवीन व नूतनीकरण निगवे कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या आपल्या एजंटांना कोणीही बळी पडू नका आणि आमिषांना बळी पडून आपण त्यांच्या आमिषाला बळी पडू नका. आपल्या गावामध्ये लालबावटा संघटनेचे कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये उत्तम काम चालत आहे आणि या कार्यालयाशी संपर्क साधून नूतनीकरण व नवीन नोंदणी व योजनांचे लाभ घ्या, एवढीच मी आपल्याला ग्वाही देतो.
हा, तू बोल की इकडे पुढे हो, येतो बरं. झेंडा दिसून दे, बरोबर. ओके, झेंडा दिसून दे.
लालबावटा बांधकाम कामगार संघटना शाखा करवीर यांच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या 21 तारखेला भव्य असे मोर्चाचे आयोजन केलेले आहे. या मोर्चामध्ये आपल्या प्रमुख मागण्या आहेत.
दीपावलीसाठी 20,000 बोनस द्या. बांधकाम कामगारांच्या मुलांची जी शिष्यवृत्तीची योजना चालू आहे त्या योजनेतील स्लॉट पद्धत आहे ती डेली चालू ठेवा. बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी व बांधकाम कामगारांसाठी जी मेडिक्लेम योजना चालू झालेली आहे त्या मेडिक्लेम योजनेमध्ये फक्त बांधकाम कामगार आणि त्यांच्या 2 पाल्यांचा समावेश आहे, तर जन्मदात्या आई वडिलांचाही त्याच्यामध्ये समावेश करावा, ही प्रमुख मागणी आमची उद्याच्या येत्या मोर्चामध्ये आहे. बांधकाम कामगारांनी घरकुलसाठी शासनाने 2 लाखाचे अनुदान मंजूर केलेले आहे, पण एकदा अर्ज भरला तर वर्षानुवर्षे धूळ खात पडलेला असतो. त्या अर्जावरती 1 ते 2 महिन्यामध्ये विचार करून त्या अर्जांचा निपटारा व्हावा यासाठी आपण प्रमुख मागणी घेऊन आपण उद्याच्या दसरा चौकामध्ये, दसरा चौकातून आयुक्त कार्यालयावरती भव्य असा मोर्चा, साधारणतः 50,000 लोक आम्ही रस्त्यावर उतरणार आहे आणि सरकारला पळो की सळो करून सोडणार आहे. आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या आमच्या बांधकाम कामगारांच्या पदरात कशा पडतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि जे आम्ही मंजूर केल्यानंतर जे एजंटगिरी फोफावलेली आहे, स्वतःचा संसार चालवायसाठी जे काही लोक काम करत आहेत, ही एजंटगिरी थांबवायसाठी गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन यांचा पडदा फाश करायला पाहिजे आणि हे जिथं गावतील तिथं पैसे उचलताना यांना ठेचायला पाहिजे, एवढं मी या मोर्चाच्या याच्यानं विनंती करतो. आणि उद्याच्या मोर्चामध्ये आयुक्त साहेबांना सुद्धा आम्ही हेच सांगणार आहे की एजंटगिरी पहिल्यांदा मोडून काढली पाहिजे, त्यासाठी जे पाहिजे ते करावं लागलं तरी चालेल. एवढं बोलून धन्यवाद.
धन्यवाद, thank you.